नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत मेंढ्या मेंढी बाजार याबद्दल सविस्तर माहिती. तसंच मित्रांनो, या बाजारामध्ये मेंढ्या मेंढीसोबत तुम्हाला शेळी, बोकड, म्हैस, एचएफ गाईचे पाड्या, खिलार जनावरांमध्ये खिलार गाई, खिलार बैल, खिलार खोंड खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजाराला एक वेळा अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपल्या चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला घरबसल्या सर्व काही व्हिडिओ पाहायला मिळतील. मग काय सांगितली किमती? किमती काय सांगताय?
म्हणजे बारा हजार.
बारा हजार रुपये एक. यात नर किती, मादी किती?
तीन राहायचं.
तीन नर एक मादी, प्रत्येकी बारा हजार रुपये एक.
हा. हां.
मामा काय सांगितली किमती? किती हजारला? आठ हजार रुपये एक. काय आणलं मामा, नर आहे मादी? बरं, किती म्हणताय लाहोरचं? सात हजार रुपयाला. बाबा काय सांगता किमती?
हा,
किमती काय सांगितल्या?
अकरा हजार.
अकरा हजार रुपये एक. नर किती, मादी किती?
माझे चार.
चार माझ्या, दोन नर. बा काय नर आहे माझे? काय म्हणतो नराची किंमत? चौदा हजार. किती महिन्याचं आहे?
साडेतीन.
साडेतीन महिन्यात नर आहे मित्रांनो, चौदा हजार रुपये किंमत आहे. का काय म्हणता किंमत? किंमत काय सांगितली? किंमत काय सांगताय? पंधरा हजार.
बोला बोला बोला.
बा काय सांगितली किंमत? किती सांगितली किंमत?
किंमत सात हजार.
सात हजार रुपये एक पीस. नर किती मादी? चारही नरच आहेत. सात हजार रुपये एक.
बा काय सांगितली किंमत? वीस हजार रुपये. किती वयाचं आहे? एक वर्ष. नर आहे मित्रांनो, एक वर्षाचा वीस हजार रुपये किंमत. मामा काय म्हणता बकराची किंमत सांगता?
किंमत सांगा ये, किंमत सांगा ये, इकडे बघा.
बत्तीस हजार रुपये. किती वयाचं आहे? दीड वर्ष वयाचं आहे. काय म्हणता किंमत?
चौदा हजार सांगितले.
चौदा हजार.
लावर आहे.
मादे आहे. काय सांगितली किंमत?
ह्याचे सत्तावीस हजार सांगितले.
सत्तावीस हजार. किती महिन्याचा आहे?
आठ नऊ महिने झाले.
आठ नऊ महिने वयाचा आहे. मामा काय सांगितली बकराची किंमत? पन्नास हजार रुपये. किती वयाचा आहे? दोन वर्ष वयाचा आहे. पन्नास हजार रुपये. आपला भैया काय सांगितली किमती? हां,
नाही सांगायची किंमत.
सात हजार रुपये. बरं, बाकीचे
पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये लेख. बर, काय म्हणता किंमत? किती सांगितलं सांगितली किंमत किती म्हणताय?
पंचवीस.
पंचवीस हजार रुपये.
अठरा हजार ते सहा महिने वायदे चल.
किती सांगतो बाई किंमत? किती सांगितली किमती?
किमती चालू बावीस.
बरं, अठरा हजार रुपये लेख. काय सांगितलं किमती? किमती काय सांगतोय?
सात हजार.
सात हजार. नर किती, मादी किती?
मादे मादे सगळे.
सगळे माझेच आहेत. किती वयाचे आहेत?
वय काय नाही, आम्ही अपारचे आणले.
व्यापार आहे. बरं, तुम्ही विकाय आणलेत खास. सात हजार रुपये एक नग. हा मग काय सांगितलं किमती? किमती काय सांगताय?
साडेसात ना.
साडेसात हजार रुपये. किती महिन्याचं काय?
तीन साडेतीन तीन साडेतीन.
तीन साडेतीन महिने आहेत. नर किती, मादी किती?
चार नर चार मादे.
चार नर चार माद्या, प्रत्येकी साडेसात हजार रुपये किंमत.
काय म्हणता बारक्यांची किमती?
काय काय माहित नाही कोणाच्या तो.
तुमचे नाही काय? तुमचं काय म्हणता यांची किमती? पाच हजार रुपये एक. यांचं किती वय? दोन महिने वयाचे आहेत. मग काय म्हणता किमती?
आठ हजार.
प्रत्येकी आठ हजार आहेत. नर किती, मादी किती?
या दोन मादे आहेत आणि सहा नर आहेत.
बरं, सहा नर दोन माद्या, प्रत्येकी आठ हजार रुपये.
हां हां.
काय म्हणता किमती?
किमती साडे नऊ हजार.
साडेनऊ हजार.
हा.
नर किती? सगळे नरच आहेत?
नाही, दोन नर दोन माद्या.
दोन नर दो दोन माद्या.
हा.
कमी होणार ना त्याच्यामध्ये काय?
हा, कमी होणार की, कमी होणार, मागितल्या होणार की कमी.
कमी ते आपले आहेत काय?
नाही, त्यांचे साडेआठ हजार.
काय म्हणता किमती? साडेआठ हजार रुपये. नर किती, मादी किती?
नरच आहे ते सगळे.
सगळे नरच आहेत. किती महिने वय यांचं?
दोन अडीच महिना.
दोन ते अडीच महिने. काय सांगितलं बाय किमती?
चॅनलचं नाव काय?
Sheti Sangopan. काय सांगितलं किमती?
त्यांचे
कि- कि- किमती सांगितली? सात हजार रुपये एक. किती महिन्याचे आहेत? प्रत्येकी सात हजार रुपये एक नग.
ही माझी आहे, ही माझी आहे.
त्यातले काही नर आहेत, काही मादे आहेत. किती महिने वय यांचं? वय
वय साधारण तीन महिने.
तीन महिन्याच्या आसपास वय यांचं.